मुख्यमंत्री Uddhav Thackeray आज रायगड जिल्ह्यात निसर्ग चक्रीवादळानं जे थैमान घातलेलं आहे त्याच्या नुकसानीची पाहणी करणार आहेत. दुपारी अलिबाग तालुक्यातल्या थडगावात मुख्यमंत्री जातील. त्यानंतर ते अलिबागमधल्या प्रसिद्ध चुंबकीय वेधशाळेची चक्रीवादळानं केलेल्या नुकसानीची पाहणी करतील. त्यानंतर ते अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयात प्रमुख अधिकाऱ्यांसोबत नुकसानाचा आढावा घेतील. स्थानिकांसाठी मुख्यमंत्री आर्थिक पॅकेज जाहीर करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान नुकसानीचे पंचनामे 2 दिवसात पूर्ण करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी गुरुवारी दिले. आपल्याला कल्पना आहे की रायगडच्या समुद्र किनाऱ्यावर जे निसर्ग चक्रीवादळ धडकलं त्यानं प्रचंड थैमान या जिल्ह्यामध्ये घातलंय. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, रायगडवासियांचं घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या उद्ध्वस्त खाणाखुणा आपल्यापर्यंत आता पोहोचू लागलेल्या आहेत. वादळानं नेमकं काय केलं याचं भीषण रूप आपल्या सगळ्यांपर्यंत आलेलं आहे. आम्ही कालपासून या सगळ्याचा पंचनामा करतोय. सरकारच्या पंचनाम्याच्या आधी आम्ही प्रत्यक्ष स्थळी जाऊन हा पंचनामा करतोय आणि आता आज मुख्यमंत्री या सगळ्या परिसराला भेट देऊन माहिती घेणार आहेत. निसर्ग चक्रीवादळानं रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. कोकण किनारपट्टीचं नुकसान झालंय. हे चक्रीवादळ मुरुड आणि श्रीवर्धनच्या मध्ये धडकलं. त्यानंतर तिथल्या अनेक गावांचा संपर्क तुटला. रायगडमध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय तर 7,000च्या वर घरांचं नुकसान झालंय. अलिबाग ते पोलादपूरपर्यंतच्या रस्त्यावर अनेक झाडं कोसळलेली आहेत. दुसरीकडे निसर्ग वादळाचा फटका रायगडमधल्या फळ उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा बसलाय. त्यांच्या फळांच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. अनेकांची फळझाडं उन्मळून पडली, त्यामुळे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. रोहा तालुक्यातल्या कोलाड इथल्या शेतकऱ्यांच्या बागांचं अतोनात नुकसान झालंय. तिकडे रायगडच्या काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यानं अनेक झाडं उन्मळून पडलेली आहेत. त्यामुळे ज्या झाडांच्या मधून या माणसांचा उदरनिर्वाह होता तो आता धोक्यात आलाय.
पोल आम्ही दूर केले, पडलेले दूर.
निसर्ग चक्रीवादळानं समुद्र किनाऱ्यावरील आक्षी गावात नारळी, सुपारी, माड आणि अगदी अजस्त्र अशी वडाची झाडं सुद्धा उन्मळून पडली आहेत. यावरून आपल्याला या निसर्ग चक्रीवादळाच्या रौद्र रूपाची कल्पना येऊ शकते. त्यामुळे स्थानिक रहिवासी हवालदिल झालेत. डोळ्यापुढे लहानाची मोठी झालेली झाडं अशी उद्ध्वस्त होताना पाहून आणि उन्मळून पडलेली पाहून आज त्यांना प्रचंड वेदना होत आहेत. अशाच उद्ध्वस्त झालेल्या नारळीच्या बागेतून अधिक माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
निसर्ग चक्रीवादळाने रायगड जिल्ह्याला खूप मोठा तडाखा दिलेला आहे. आपण आहोत आक्षी गावामध्ये. या गावामध्ये निसर्ग चक्रीवादळाने काय भयान वास्तव सोडलेलं आहे तेच आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आपण आहोत आक्षी गावामध्ये ना, इथे बाजूला तुम्ही बघत असाल हे असं अजस्र आणि खूप वर्ष जुनं वडाचं झाड आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, ज्याची मुळं अगदी खोलवर रुजलेली असतात आणि खूप विस्तृत पसरलेली असतात भूप्रदेशामध्ये. असं हे वडाचं झाड देखील उन्मळून पडलेलं आहे. त्याची मुळं देखील इथून कट झालेली आपल्याला बघायला मिळतात आणि लांबच जाप हे वडाचं झाड जे आहे ते पूर्णपणे कोसळलेलं आहे. समोर एक भिंत आहे, त्या भिंतीवरती हे कोसळलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर हे माडाचं झाड आहे, ते देखील पडलेलं आहे. ते दूरवर नजर टाकली तर अनेक नारळाची झाडं जी आहेत ती मुळासकट पडलेली आहेत. म्हणजे ह्या वादळाची तीव्रता किती मोठी होती हेच या संपूर्ण भयवाय अशा भयानक चित्रावरून आपल्याला बघायला मिळतं. इथले स्थानिक रहिवासी आपल्या सोबत आहे. काय परिस्थिती होती जेव्हा निसर्ग चक्रीवादळ आलं, इथे काय परिस्थिती निर्माण झाली होती?
काल परिस्थिती अशी होती की जी झाडं दिसत आहेत ही अशी गोल एकदम अशी जोरजोराने फिरत होती, पण ती भयावह परिस्थिती बघवत नव्हती आम्हाला. ही झाडं अक्षरशः पडताना एकदम वाईट होत होतं की हे जे समोर जे सगळं विश्व उभं राहिलंय ते सगळं कोलमडून पडलं एका काही तासामध्ये. एकदम पावसाचं भयान हे असं कधी बघायला मिळालं नव्हतं आजपर्यंत आणि असं ते भयान होतं. हे करून हे परत कधी असं येऊ नये आयुष्य. आणि याच्यामध्ये जी निसर्गाची जी नासधूस झालेली आहे त्याच्यामध्ये खरंच बघवत नव्हतं. हे खरं डोळ्यातून अश्रू येतो ते सगळं बघताना आणि सगळं करताना. आणि हे सगळं जे होतं होतं ते अगदी भयावह परिस्थिती होती सगळी.
तुमच्या डोळ्यात देखत ही सगळी झाडं पडली.
हे सगळंच झालेलं आहे, सगळं डोळ्यासकट आम्ही बघितलेलं आहे. याच्यामध्ये पावसाचा आणि वाऱ्याचा वेग एवढा भयानक होता की त्या वाऱ्याच्या ह्याच्यामध्ये खरंच काही सुचत नव्हतं अशी परिस्थिती. आणि झाडं सगळी समोर आमच्या पडत होती सगळी, म्हणजे अगदी मोडून पडत होती, तुडून वाऱ्याने वाकत झोकत होती, पण त्याला कोणी आम्ही वाचू शकलो नाही.
आपल्यासोबत काकी आहेत ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत. त्यांच्या समोर ही झाडं लहानाची मोठी झालेली आहेत. काकी, काय सांगाल, ही झाडं आता नाही राहिलेली आहेत, उन्मळून पडलेली आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यात असं इतकं मोठं वादळ पाऊस पाहिला नसेल.
वादळ हा प्रकार मी पहिल्यांदाच बघितला आणि ही झाडं पडताना प्रत्यक्ष मी बघितली आणि मला इतकं वाईट वाटलं. अगदी आपलं स्वतःच्या पोटचं मूल गेल्यानंतर जसं आईला वाईट वाटतं ना तसं मला पुष्कळ वाईट वाटलं. की तीव्रता होती ना, भयंकर तीव्रता मी पहिल्यांदाच बघितलं. वादळ मी कधीच पाहिलं नव्हतं. आता माझ्या मरेपर्यंत ही गोष्ट लक्षात राहील, मी अजिबात विसरणार. मी आणि माझी मुलं त्यांनी पहिल्यांदाच हे वादळ बघितलं.
पहिल्यांदाच खूप भयानक वादळ होतं.
हो.
त्या भयानक वादळाची भीषण वास्तवता किती भयवाय आहे, किती भयानक आहे हेच आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह उदय जाधव, News18 Lokmat, आक्षी गाव, अलिबाग तालुका, रायगड.
केवळ कोकणामध्ये या वादळानं झाडं उन्मळून पडलेली नाहीयेत, तर माणसं सुद्धा मुळासकट उन्मळून पडली आहेत. पुण्यात गेली 2.5 महिने बंद असलेली महात्मा फुले मंडई आज सुरू होतीये. या संदर्भातली बातमी आपल्याला बघायची आहे, पण ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.